नारायणगाव पोलीस स्टेशन तसेच महामार्ग पोलिसांच्या संयुक्त विद्यमाने आज दिनांक सात जानेवारी रोजी सकाळी साडे अकरा वाजता पोलीस रायझिंग डे व रस्ता सुरक्षा अभियान निमित्त नारायणगाव पोलीस स्टेशन मीटिंग हॉल येथे गुरुवर्य रापसबनीस विद्यालय वारुवाडी येथील इयत्ता आठवीच्या इंग्रजी माध्यमाच्या दोनशे विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्यात आले. त्यामध्ये प्रामुख्याने पोलीस स्टेशनचे कामकाज कसे चालते, पोलीस स्टेशन येथील आर्म ॲम्युनेशनबाबत सविस्तर माहिती देण्यात आली. तसेच रस्ता सुरक्षा अभियान अंतर्गत वारुवाडी येथून रॅली काढण्यात आली व रस्ता सुरक्षा बाबतीत नागरिकांमध्ये जनजागृती करण्यात आली. सदर कार्यक्रमामध्ये महिला अंमलदार यांनी विद्यार्थिनींना गुड टच, बॅड टच याबाबत माहिती दिली. लैंगिक अत्याचारासंदर्भात तसेच पोस्को का कायद्यासंदर्भात विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्यात आले. बाल गुन्हेगारी व बालकामगार याविषयी देखील मार्गदर्शन करण्यात आले. वाहतुकीच्या समस्या तसेच अल्पवयीन मुलांनी गाडी चालविणे, वाहतुकीचे नियम मोडणे, ट्रिपल सीट गाडी चालविणे, विना हेल्मेट गाडी चालवणे इत्यादी वाहतुकीच्या कायद्यांसंदर्भात माहिती देऊन वाहतुकीचे नियमांचे पालन करण्यासंदर्भात सूचना देण्यात आल्या. मोबाईलचा अतिवापर तसेच इंस्टाग्राम, फेसबुक, सोशल मीडियावरून होणाऱ्या आर्थिक व लैंगिक फसवणुकीबाबत विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करून सायबर अवेअरनेसबाबत मार माहिती देण्यात आली. सदर कार्यक्रमासाठी प्राचार्य अनघा जोशी, सीमा कुलकर्णी तसेच वाहतूक विभागाचे पोलीस उपनिरीक्षक पिंपळे, नारायणगाव पोलीस स्टेशनचे police sub inspector Patil, police sub inspector Shete तसेच पोलीस स्टेशनचे अंमलदार सदर पोलीस रायझिंग डे व रस्ता सुरक्षा सप्ताहामध्ये सहभागी झाले होते, अशी माहिती नारायणगावचे सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार यांनी दिली.